नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी श्वेता, स्वागत आहे तुमचं आपल्या recipe katta या मराठी YouTube चॅनलवर. इथे जपल्या जाते स्वाद आणि स्वास्थ्य दोन्हीही. प्रत्येक वीकेंडला बाहेर restaurant मध्ये जाऊन काहीतरी चटपटीत खायचे मन होत राहते, पण प्रत्येक वेळा बाहेरचं अनहेल्दी food खाण्याची भीती पण वाटते. आणि आता तर महागाई पाहता restaurant चं नाव घेतल्यावर पहिले अंगावर काटा येतो आणि मग नजर जाते बजेटकडे. पण जीभ आणि पोट मात्र काही शांत बसत नाही. अशा वेळी कामी येते तो घरातला थोडा रिकामा वेळ आणि घरातला थोडाफार जुगाड. आणि आपले बेस्ट प्रयत्न करायचे आहे आपल्या विकेंडला बेस्ट विकेंड बनवण्यासाठी. त्यासाठी आज आपण बनवणार आहे व्हेज ग्रेव्ही manchurian. चला तर मग बनवूया आपले स्वादिष्ट homemade व्हेज ग्रेव्ही manchurian. तर सर्वप्रथम आपण बनवणार आहे manchurian चे गोळे. आणि बघू शकता त्यासाठी मी इथे अर्धे गोबीचे फूल घेतले आहे आणि ते एकदम बारीक चिरून घेतले आहे. चिरून घेतलेली गोबी एका बाउलमध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर त्यात थोडंसं मीठ टाकायचे आहे आणि हातानेच ते व्यवस्थित कालवून घ्यायचे आहे. कालवून घेतल्यावर पाच ते दहा मिनिट ते मिश्रण तसेच ठेवायचे आहे. पाच ते दहा मिनिटानंतर गोबीला पाणी सुटेल, ते पाणी हाताने व्यवस्थित पिळून काढून टाकायचे आहे आणि जास्तीत जास्त पाणी काढल्या जाईल याची आपण काळजी घ्यायची आहे. पाणी काढून झाल्यानंतर त्या गोबीमध्ये एक वाटी मैदा आणि अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर टाकायचे आहे आणि मग टाकायचे आहे आलं लसूण पेस्ट. पेस्ट थोडी जाडच ठेवायची आहे, त्याची रुचकर चव लागते manchurian मध्ये. नंतर टाकायचे आहे एक चमचा मीठ, एक चमचा तिखट, काश्मीरी मिरचीची तिखट असेल तर फारच छान. आणि हे मिश्रण एकत्रित करून घ्यायचे आहे आणि गरज असल्यास मधामधात थोडं पाणी टाकायचे आहे. हे मिश्रण थोडं घट्ट झालं तर चालेल, पण पातळ होऊ देऊ नका. आता गॅसवर कढई किंवा पॅन ठेवायचा आणि त्यात अंदाजे पाव किलो तेल ओतायचे आहे किंवा प्रमाणाचे बोलायचे झाले तर पाच ते सहा पळ्या तेल टाकायचे. तेल गरम झाल्यावर त्यात आपण बनवलेल्या गोबीच्या मिश्रणाचे लहान लहान गोळे तयार करायचे आणि ते तेलामध्ये सोडायचे आहे. शक्यतो लहानच गोळे बनवा, कारण तळल्यानंतर ते थोडे थोडेसे फुगतात. सात ते आठ मिनिट तेलामध्ये त्यांना फ्राय करायचे आहे आणि त्यांना थोडासा लालसर रंग येऊ द्यायचे आहे. जास्त वेळ तळल्यास manchurian चे गोळे जळू शकतात, ते जळणार नाहीत याची आपण काळजी घ्यायची आहे. लालसर रंग आल्यानंतर हे गोळे एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे. चला, अर्ध काम इथं आपलं झालेलं आहे आणि आता आपण बनवणार आहोत manchurian ची ग्रेव्ही. त्यासाठी लागणार आहे एक कांदा, एक शिमला मिरची आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या.
आणि हो, लसूण घ्यायला विसरू नका आणि त्यालाही बारीक चिरून घ्या. आता गॅसवर पॅन ठेवून त्यात दोन पळे तेल टाकायचे आहे. तेल गरम झाल्यावर त्यात आधी चिरलेला लसूण टाकायचा आहे आणि एक दोन मिनिट तो परतून घ्यायचा आहे, कारण इथे लसूण आपल्याला पूर्णपणे फ्राय झालेला पाहिजे. आणि मग बाकीच्या भाज्या टाकायच्या, त्या आपल्याला पूर्णपणे फ्राय झालेल्या नको आहेत, हाफ फ्राईड ज्याला आपण म्हणतो. त्यानंतर आपल्याला टाकायचे आहे एक लहान वाटी रेड चिली सॉस, एक लहान वाटी टोमॅटो सॉस आणि एक लहान वाटी सोया सॉस. आणि लो फ्लेमवर हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. नंतर एक वाटी पाणी घ्यायचे आहे आणि त्यात दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचे आहे आणि ते मिक्स करून पॅनमध्ये टाकायचे व ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि पाच मिनिट लो फ्लेमवर उकळायचे आहे. त्यानंतर मग आपण तयार केलेले manchurian चे गोळे ग्रेव्हीमध्ये टाकायचे आहे आणि आवश्यकतेनुसार त्यात मीठ टाकायचे आहे. मी एक चमचा मीठ टाकले आहे आणि मग ते परतून घ्यायचे आहे. जवळजवळ आपले manchurian तयार झाले आहे. सजावटीसाठी थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. पाच मिनिटासाठी एकदम लो फ्लेमवर झाकण ठेवायचे आहे आणि आपले फ्रेश ग्रेव्ही manchurian तयार आहे.
तर कशी वाटली आजची manchurian ची recipe कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही recipe आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि तुम्हीसुद्धा असेच manchurian घरी करून बघा. पुन्हा भेटूया अशाच एका स्वादिष्ट recipe सोबत. धन्यवाद.